नमस्कार, विशेष बातमी समोर येते. माजी आमदार कार्यसम्राट दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त मातोश्री वृद्धाश्रमात खाऊ व किराणा वाटप. सांगोला तालुक्याचे कार्यसम्राट माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रम घेण्यात आले. यावेळी आबांचे विश्वासू सोनार हक्क परिषद महाराष्ट्र राज्याचे युवा अध्यक्ष माननीय अक्षय भैया महामुनी यांच्या मार्गदर्शनाखाली आबांच्या वाढदिवसानिमित्त आगळावेगळा उपक्रम राबवण्यात आलाय. यावेळी मातोश्री वृद्धाश्रमातील महिलांशी संवाद साधून त्यांच्याशी भविष्याविषयी हितगुज केली. तसेच त्यांना वृद्धाश्रमातील सुविधाविषयी विचारले असता त्यांनी आम्ही सर्वजण आनंदी आहोत, आमच्या जेवणाची, आरोग्याची, राहण्याची व्यवस्थेपणे काळजी घेतली जाते, असे आमच्यावर घरातील व्यक्तीप्रमाणे प्रेम दिले जातं असंही सांगितलंय. यावेळी अक्षयभैया महामुनी यांनी आपले मनोगत व्यक्त करताना हा आगळावेगळा कार्यक्रम घेऊन वृद्ध व्यक्तींना आबा आधार देतील असे सांगितले. आपली सामाजिक जबाबदारी ओळखून सर्वांनी वृद्धाश्रमातील व्यक्तींना सहकार्य करावे, सामाजिक उपक्रम म्हणून सर्वांनी भाग घ्यावा असे आवाहन अक्षयभैया महामुनी यांनी केलं आहे व सर्वांनी यापुढे सामाजिक बांधिलकी जपत समाज उपयोगी काम करावे अशी ही प्रेरणा दिली आहे. यावेळी अक्षयभैया महामुनी यांनी बोलताना सांगितले की माजी आमदार कार्यसम्राट दीपक आबा साळुंखे पाटील यांना वाढदिवसानिमित्त छोटीशी अनोखी भेट देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसेच यापुढे सामाजिक कार्य, सामाजिक बांधिलकी, समाजाची नाळ जोडून काम करण्याचा वसा घेणार आहे. यावेळी मालोजी पाटील, कृष्णदेव बोराडे महाराज, दादासो मोरे, ओमकार सुरवसे, अजय सुरवसे, पृथ्वीराज महामुनी, राहुल जाधव, बाळासाहेब पंडित, गजेंद्र गेजगे, असंख्य आबांचे कार्यकर्ते उपस्थित होते. धन्यवाद. पाहत रहा C B S news Marathi.